सो हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉग. आणि आज आम्ही चाललो आहोत इस्कॉनला, कारण उद्या आहे आमच्या चुडलचा Birthday, माझ्या साक्षीचा Birthday आणि आई आणि देवांसुद्धा आलेले आहेत. म्हटलं हाच चांगला चान्स आहे की आपण कुठेतरी बाहेर जाऊन येऊयात, म्हणून आम्ही ठरवलं की आज इस्कॉनला जाऊयात, कारण मम्मीची खूप दिवसापासूनची इच्छा होती की तिकडे जायचं जायचं, पण काय तो प्लॅन बनत नव्हता. आज फायनली बनलाय आणि ब्लॉग अचानकमध्ये भयानक शूट करते.
उशीर झाल्यावर असं काही नाही करत जा.
काय ग मम्मी,
घेतली घराची चावी?
कधीच लवकर नाही आवडत, हळू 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 सवयच लागलेली आहे.
हे घराची चावी.
याच्यामुळं झालाय लेट.
दिली मी.
आणि गप गप तू राहू दे, राहू दे.
ए येडी बिडी अगं मम्मी.
आई घे पैसे.
देवांश,
घे पटकन.
गप्पा बस.
कसं वाटतंय?
काय नाही होत, आहेत माझ्याकडे.
नको करू. मी नंतर घेणारच आहे तुझ्याकडून, तुला सोडणार नाही धर.
बसलो होतो अशा ट्रेन मध्ये बसला होता नाही ना, वेगळ्या ट्रेन मध्ये बसला होता.
आहेत ना माझ्या 500 रुपयाची नोट आहे अजून याच्यात. आणि अजून पैसे नाही काय घातले आहेत ना.
अगं मी हे घातलंय.
हे जाड्या लोकांना पळता नाही येत. आज ट्रेन मिस झाली असती.
कशी घाण पळाली. तिला पळताच येत नाही, म्हणलं आता बंद व्हायला पाहिजे.
Control.
असं करतात, असं करतात. सो आता आम्ही AC ट्रेननी बदलापूर ते घाटकोपर आलोय इकडे, आणि आता आम्ही इथून मेट्रो ट्रेननी जाणार आहोत अंधेरीला. या महाराजांनी मस्त अशी झोप काढली आहे. कसं वाटतं देऊ त्याला? सगळ्यात जास्त मजा ह्याची चालली.
ओरडू नको, ओरडू नको.
ते बघते बघते. सो आता थोड्या वेळात आम्ही उतरू. तिथून आज ऑलरेडी मी ऑनलाईनच तिकीट काढलेत, ह्याच्या ज्या मेट्रोच्या ऑनलाईन तिकीट काढून ठेवलेत, फक्त उतरायचं आणि आता मेट्रोमध्ये जाऊन बसायचं आहे. या AC ट्रेनमध्ये पहिल्यांदाच बसलीस ना?
ते बालाजीला जाताना तिथून आलो, तिथून आलो आपण.
ती वेगळी, ती वेगळी, ती हे लोकल ट्रेन आहे आपली, हे वेगळे असतात. तू पण बसलाय ट्रेनमध्ये?
हा.
हा, कधी बसलाय?
बालाजी जाताना.
बाय जा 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 जा. कसं
बालाजी.
मिस फतेगल. काय पाहिजे सोहम, तुला काय पाहिजे? हा हँगो काय कसा आहे?
मँगो.
हाय <laughs> देवांश, आई का एवढी घाबरली? सो आता आम्ही मेट्रो स्टेशन मधून उतरलोय आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण? आम्ही चाललो आता रिक्षा पकडायला. सो आता आम्ही रिक्षात बसले. आई साक्षी आणि देवान दुसऱ्या रिक्षात आहेत आणि आम्ही एका रिक्षात आहेत. आपण बसने सुद्धा जाऊ शकतो, जसं आम्ही बसने जातो नेहमी, पण बसला जरा जास्त गर्दी असते म्हणून यावेळेस आम्ही रिक्षाने चाललो.
15 minutes later.
तो आता आम्ही इथे पोहोचलोय. आता पाय वगैरे धुणार आणि पाय वगैरे धुवून झाल्यानंतर आतमध्ये एंट्री करणार. प्लीज मॅडम, आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहोत. Madam, madam please please madam.
गजब बेइज्जती है।
Soham madam आपल्याला भावना देतात. मॅडम प्लीज पार्टी पाहिजे आम्हाला. Madam madam please madam. आता आमचं दर्शन झालं आणि आम्ही इथे जे गिफ्ट शॉप आहे तिथे आलोय. तुला कोणता मूर्ती घ्यायची आहे का मम्मी राधाकृष्णाची? तुला आवडली मूर्ती?
खाली मटका पाहिजे होता तिथं ऊसाचा असं लोणी पाहिजे होतं.
सो आता आमचं दर्शन झालं आणि आम्ही इथून केक घेतला आहे, कारण असं की उद्या साक्षीचा Birthday सुद्धा आहे आणि आपले 1K subscriber सुद्धा झालेले आहेत.
तुमच्या सगळ्यांची कृपाच म्हणायची.
देवांश, तू काय खाणार आहेस की नाही?
भारी होता इकडे कुरकुर
नाही, तू फटके खाणार आहेस ना?
कुरकुरे बघावं लागतं
समोरचं दुकान, समोरचं मंदिर आहे ना, तिथे जायचं आता आपल्याला.
आपल्याला.
हा, तिथे जे मंदिर आहे तिथे.
चल ना.
सकाळी किती वाजल्यापासून उठ उठ म्हणते मी आधी तेच काम उरकून मग.
इस्कॉनचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इस्कॉनच्या समोर जे मुक्तेश्वर मंदिर आहे, जिथली माहिती मी ऑलरेडी दिलेली आहे आणि ज्याचा मिनी व्हिडिओ मी केला होता, ते हे मंदिर. तो आता आम्ही इकडे चाललेलो आहेत. हे लोक कधीच पटापट चालणार नाहीत, हळूहळूच चालू असतं. नाही, पटापट चाल ना आई, चला ना पटापट. कसं वाटलं हे मंदिर आई? आई, कसं वाटलं हे मंदिर? तो आता आम्ही चाललो आहोत ते 7 फ्लोअरचं जे मंदिर आहे ते एक्सप्लोअर करण्यासाठी. खरं तर म्हणजे मी तर येऊन गेली होती, तर म्हटलं की मी एकदा येऊन गेले तर ह्या सगळ्या म्हणजे आई आणि सगळेजण आलेलेच आहेत, तर त्यांनाही घेऊन जाईल. इथून वरती जावं लागतं 7व्या फ्लोअरला आणि मग एक एक फ्लोअर करून खाली यावं लागतं. त्यासाठी लिफ्टचं तिकीट आहे 10 रुपये. जा तिकीट घे. VIP person, काळा पर्सन, गोरा पर्सन. 7 मजली देवांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही चाललोय बीचवर. मी शूजचे लेस बांधत होते तोपर्यंत मला सोडून हे लोक सगळे पुढे गेले आणि ह्यांच्या वेळेस मी थांबते. हर टाइम मेरे साथ मोहे मोहे हो जाता है. ए देवांश, शी शी, कसं आहे पाणी?
पाणी कसं आहे?
हिरवं पिवळं आहे. जायचं का पाण्यात तुला? तुला जायचं का पाण्यात? हा,
त्याच्यात मासे असते.
अगं इकडून हवा आहे, इकडून.
तुटलं तुटलं. अय पागल पोरगी, अय पागल पोरगी. मॅडम आमच्यावर रागवलत, बोलत नाही आमच्याशी. मी काहीच नाही केलं त्यांना. Birthday च्या आदल्या दिवशी बहिणीशी बोलत नाही ती, काय बोलायचं आता? गिफ्ट द्यायला उद्या Birthday आहे ना. अय बोलणारच की नाही?
का घर बनाएंगे ये पीस.
काय चाललंय देवांश?
साईडला हो, साईडला हो.
नाही सॉरी बोल एकदा. हा घे चल. साक्षी, ए साक्षी, ए हावरी, हॅपी Birthday इन ॲडव्हान्स.
ना भाई, कशाला करते ऍडव्हान्स?
मग काय उद्या करू? एक पोरगी आमच्यावर रुसली आहे, तिला मनवण्यासाठी मी बंगरी बिंगरा काय बंगुरी पण घेतली आहे, तो केक पण आणलाय.
घेतली नाही मला आणून दिली कोणी.
चुप रे, मी घेऊन दिली आहे तुला. बघ ना इकडे, लय भारी दिसतीयस.
असं करून फेकून आता
<laughs> अगं कट कर ना पागल. Happy birthday to you in advance.
Bye bye.
यार अरे Birthday चा पूर्ण वाटोळा करून टाकला पूर्ण. मम्मी का उद्याच्या दिवशी एक राक्षस जन्माला आलं होते. अगं साक्षी यार मी इथं पोट दुखायला लागले आता उभं राहून राहून. Birthday to you, happy birthday to. So आता आम्ही केलं आहे साक्षीचा Birthday इन ॲडव्हान्स सेलिब्रेट. हे ॲडव्हान्स Celebration नसून हेच फक्त Celebration, हे तिने लक्षात घ्यावं. काय काय सर्वात जास्त जर कोणी मजा घेत असेल ना तर फक्त देवांश आहे. कोणाशी काय घेणं देणंच नाही त्याला, फक्त मजा करायची आहे.
Happy 1K.
Happy 1K, हमारा 1K हो गए.
ये YouTube bye.
ये
आपले 1K झालेत, हमारे काय असतं? त्यांना पण खायला घाल.
thank you so much for your support. Video काढत असताना मम्मी लय मार खायला माझ्या हातचा.
इकडे ये रे जरा.
हा चल
वाळू जाईन याच्यात, धर लवकर.
आता परत आला. पोट या तुम्ही पण खावा. ऐकणार नाही दोघं पण, दोघं म्हातारे. सर पकड हे.
कोकोनट आहे का?
हा घे, व्हेरायटीचा स्वाद घे त्याच्यात कोकोनट. साक्षीजी इतकी जोरात लाट आली. साक्षीची चप्पल. साक्षी.
यार
My nails, my birthday nails.
हो, Birthday चं एक गिफ्ट साक्षीला भेटलेलं आहे.
I dare you, तुला तिथे जाऊन क्रिकेट खेळायचं त्यांच्यासोबत.
कुठे? त्यांच्यासोबत क्रिकेट.
बीर का फालतूगिरी कर का फाटली का?
चल साक्षी खेळून दाखव. Dare for you Sakshi.
मला येतो क्रिकेट खेळता.
मग खेळ ना एकदा.
खेळून दाखव फक्त.
विचार त्यांना, बघू काय रिप्लाय देतात.
बॉल खेळना बघू.
<laughs>
हमको कोई डेयर दे और हम पूरा नहीं कर पाए, ऐसा होगा?
ल हे कसली आहे म्हणते, बॉल ऐसा डालो की बॅट को लगे.
खाली नॉर्मल
धीरे धीरे डाल उसको, धीरे धीरे डाल.
धीरे धीरे काय नाही, नीट बॉल टाक. अरे एवढ्या वरती तिथे
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
का? मी टाकतो. काढून टाक बॉल. बॉल अशी वरतून बॅटिंग करू का मी?
खेळता येत नाही साक्षीला.
हा नो बॉल टाकतोय.
ए साक्षी हारली. ये चलो देवांश चलो.
माझा फोन कोणाकडे आहे?
कोणता फोन? तुला फोन आहे? सो साक्षी जिंकलेली आहे, तिचा डेअर आणि तिला एक भेटेल आठाण्याचं चॉकलेट.
हेच होतं काय? ऍडव्हर्टाईज करतो.
साक्षीचा Birthday ऑन बीच. उद्या काहीच भेटणार नाही, उद्या एकादशी आहे.
त्याची मम्मी बाहेर जाणार.
देवांश
मला एक गप म्हणे गप गप.
मला काय दिसते आई?
तुझ्या ग्लास दे त्याचा इकडं त्यालाच होईल.
आई काहीतरी बोल.
ठेव हातात मम्मी वाऱ्याने उडन.
हा, अगं माझं काय चाललंय? हा.
कसं वाटतंय तुला इकडे येऊन?
एकदम छान वाटलं बाय.
ही आहे मम्मीची मम्मी. मम्मी आणि मम्मी मध्ये काहीच अंतर नाही.
दोघी पोरी सेम आहे, दोघी दोघी.
तेवढं मी मामाचं पोरगं म्हणून त्याची काळजी करते.
हॅलो,
तिला विचार सकाळपासून काय.
खूप खूप टेन्शन घेऊ.
चीज ग्रिल सँडविच मागवलं होतं. अख्खा चीज, फक्त पाऊस पडलाय चीजचा अख्खा.
डोंगर खायचे आता, स्नोफॉल वाले डोंगर खायचे ना देवांश आपल्याला.
आपण एक काढूया.
तिथून तरी आपल्याला बुक करावं लागेल.
हे बघ, हे बघ डोंगर.
ट्रेननी जावं लागेल परत.
ट्रेन असेल ना.